Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज खूप खूप लेट ब्लॉग चालू करते. मेन गोष्ट रात्रीचे वाजले 9. तर आता ते उद्यासाठी भाजी आणायला, भाजी नाही आहे घरामध्ये, भाजी संपली आहे. परत उद्या नेत्राचं शाळेचं म्हणजे पहिला दिवस, म्हणजे उद्या नेत्राची शाळा चालू होणार आहे, तर जरा लवकर उठायला लागेल, झोपून चालणार नाही. आणि अजून स्वयंपाकसुद्धा मी काय केला नाही आहे, कारण तांदूळ संपले घरातले. तर मिस्टरांना मी ना 2 दिवस आधी सांगते तांदूळ संपले आहेत, घेऊन या घेऊन या, पण त्यांनी काय आणलेच नाही. तर आता मलाच सर्व हँडल करायचं आहे आणि मी एवढ्या रात्री जाते, कारण मी कपड्याची मशीन लावलेली होती. तर मी कपड्यांची मशीन आवरून मग मी जाईल करून, पण ते वाजले 9 जाईपर्यंत. तर चला आता आली भाजी घेऊन. आणि भाजी काय काय आणली आणि काय काय घेऊन आली. बाहेर पडली ना तर मग मला ते डोळ्यासमोर दिसतं ना, तेव्हा मी घेतेच. आता मेन गोष्ट भाजीला ना मी काय भिजत नाही घातलेलं आणि भाजी काहीच नव्हती. आणि आता पट करून भाजी होईल म्हणजे कडधान्यामधले मूग घेऊन आले मी, मोड आलेले. तर मी तुम्हाला दाखवते मी काय काय भाजी. बघा माझ्याकडे मूग आहे ना, ते मी गेल्या महिन्यात सामानामध्ये भरले नव्हते, फक्त मटकी भरलेली होती. त्यामुळे मूगची भाजी आज करणार आहे. तर ह्याला ना काय काय मूगला असं मोड आलेले आणि काय काय ना मोड नाही आलेले होते. तर हे घेऊन आले मी 20 रुपयाचे. हे बस होईल आता पुरते आम्हाला. आणि तितक्यात नवरा आला. दाखवा हो हे तांदूळ घ्यायला म्हणून नवरा. किती वाजले बघा, 9:45 वाजले. ओ घड्याळ आणला मिस्टर?
योगिनीची शपथ घेतलाय.
हा हा मग तुझं ना नेहमीचे नखरे, नेहमीचे.
घेतलाय. ना पोरी शपथ घेतलाय.
एवढा घड्याळ घेऊन आला तू विसरला कसा मग? ना तुम्हाला पोरीची शपथ पण तू खोटा घेतो, एवढी तर गॅरंटी आहे मला तुझ्यावर.
मी शपथ सांगतोय तर? खरोखर घेतलं.
मग तू का विसरून आला?
सकाळी 9:30 वाजता जातो, पहिला घड्याळ घेऊन येतो बघ ऑफिसमधून.
काय बोलायचं ना ह्या माणसाला, शपथ डोकं पोडी येतो. जाऊन दे. माझा फोकस कुठे होता? इथे भाजी दाखवण्यामध्ये. आलेले मूग घेऊन आले, हे 20 रुपयाचे घेऊन आले, म्हणजे 100 ग्रॅम बोलतात ना 15 रुपयाचे. तर मी बोलली नको, अजून 5 रुपये टाकून थोडे वाढवले ते, ते एवढे बस होईल आता पुरते आम्हाला. आणि मिरच्या घेऊन आले, जास्ती नाही घेऊन आले, फक्त 20 रुपयाचे मिरच्या घेऊन आले मी. आणि अद्रक नव्हता माझ्याकडे, तर मी अद्रक घेऊन आले 20 रुपयाचे. परत लसूण महाग झाले, त्यामुळे मी 120 रुपये पाव, तर मी पावचे अर्धा 60 रुपयाचेच आणले लसूण.
कढीपत्ता तर मला मिरची बरं असा फ्री भेटला आहे, कढीपत्त्याचं काय टेन्शन नाही बघा, एवढा कढीपत्ता दिला आहे. आणि कोबी 35 रुपये पाव. परत भेंडी आणली 20 रुपये पाव, कारण उद्या नेत्राची शाळा आहे त्यामुळे भेंडी घेऊन आली. पापड गेल्या महिन्यात मी भरले नव्हते, तर मी चला हे पापड आम्हाला आवडतात, मेन गोष्ट तांदळाचे आवडत नाही, तर हे रिजेक्ट पापड घेऊन आली मी. अगरबत्ती पण देवाची संपलेली होती, मग येता येता ते पण घेऊन आली. बरेच माझं थोडं बाद झालेलं, तर मी चला बरेच पण घेऊन जाते. आणि पाण्याचा बूच आहे ना तो पण जरा काळपट झालेला आणि ना तुटलं आहे असं, म्हणजे हे कपडा ना फाटला गेला आहे, तर मी आणि हा बरा पडतो, ते हे घेऊन आली. खजूर घेऊन आले, खजूर कधीतरी खायला असंच आवडतं, त्यामुळे खजूर घेऊन आले. 90 रुपयाचं आहे हा पॅकेट बाबा. तर चला नेत्रा योगिनी मॅडमसाठी मी काय आणलेलं ग? हां, पाणीपुरी. मी बहाणे बॉय बोलली ना तू, आता सुकी पुरी घेऊन आलेली तिच्यासाठी, तर ती खाते. आणि तर चला आता डाळ भात सर्व बनवायचं आहे, ते बनवून घेते सर्वात पहिला आधी. हे होते त्याच्यामध्ये मी एक अक्का बटाटा घेतला आहे कापून, आणि बटाटा एवढा एवढा असं ठेवलं आहे, म्हणजे जास्ती मोठा नाही आणि छोटा. तर एक कांदा घेतला आहे, एक टॅमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता आपल्याकडे 4-5 आहे, त्याच्यातले फक्त असे तुकडे घेतले करून, आणि अद्रक लसूणची पेस्ट म्हणजे ही वापरते मी. तर चला आता आपण त्याच्यामध्ये कढईमध्ये तेल घेऊया. तेल टाकलं आहे, तर आता मी त्याच्यामध्ये टाकते कांदा आणि कढीपत्ता. बंद कर.
मला
हां मग बंद कर ना. तो कांदा लालसर झालाच आहे, त्याच्यामध्ये मी आता टॅमॅटो टाकते, कोथिंबीर पण टाकून देऊया आपण याच्यात. काय नाही होत. मस्तपैकी आता याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचा डबा आहे हा माझा. सर्वात पहिला म्हणा स्वयंपाक म्हटला तर हा मसाल्याचा डबा मला लय आवडतो. आणि हा आमचा मालवणी मसाला, तो मी बाहेरनं आणते. कुठला ग तो? लालबागवरनं. हळद टाकली, तिखट थोडंसं थोडंसं टाकले, धनिया पावडर आणि हे गरम मसाला. आता ह्याच्यात टाकते मी. बघा कढई पण कशी उड्या मारते मूठमध्ये.
आता मी ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करते. गरम पाणी. भाजीच्या गडबडीत ना मी अद्रक लसूणची पेस्ट टाकायलाच विसरली. तर बरं, ही अद्रक लसूणची पेस्ट तर बारीकच आहे, ती आता मीठ ॲड करूया. पण हा पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची. मग मस्तपैकी भाजी रेडी. तर झालं. चला, आता ही आपली भाजी झाली आहे बघा, मस्त किती सुंदर झाली ना. आता मी हिला ना, मेन गोष्ट माझी पोरगी खोटारडी बोलते ना, ते मी खराडी करून दाखवते हिला. बघा, दाणा घेतलाय आणि हा दाबला, म्हणजे आपली भाजी झाली फायनली. तर ह्याला मी गॅस बंद करून टाकते. फिनिश. आता माझं जेवण झालंय. माझं काय, सर्वांचं, आमच्या चौघांचं जेवण झालंय. पण ही नेत्रा आहे ना, तिचं एक काम आहे रात्रीचं, ते म्हणजे टोपं खाली करून द्यायची. आणि भाजी खूप सुंदर आणि छान झाली. चला, आता रात्रीचे वाजले 12. जेवून बिवून मस्तपैकी हातरून घालून निवांत बसलोय. मेन गोष्ट ना, माझे मिस्टर आणि मी प्लॅन करते उद्या एकविराला जायचं, पण ट्रेननी जायचं का बाईकने जायचं ते समजत नाही. मिस्टर बोलता बाईकने जाऊया करून, मी व्यवस्थित नेईल तुला. पण माझं मन आहे ना, मी बोलते एवढा टाईम तेच गाडी चालवणार, थकणार, त्यामुळे मी बोलली नको, आपण ट्रेनने जाऊया करून. आणि मेन गोष्ट नेत्रा मॅडम आमच्यासोबत येत नाही, कारण तिची उद्यापासून तिची शाळा चालू होते आणि आम्ही पण शाळेच्या सुट्ट्या संपतो आणि आता आम्ही निघतोय जायला. ते पण मला खूप महिने झाले जायचं होतं. मी त्यांना आधी पण बोललेली होती, आपण दोघं जाऊन येऊया, ह्याच्या सुट्ट्या चालू आहे, पट करून बाईकनेच करून. मग नंतर मीच टालाटाल करत होती, नको राहून दे, एवढ्या लांब जायचं गाडीने, हे ते करत बसली. आणि आज काय माहीत मला अचानक वाटतं की जायला पाहिजे एकविराला, देवीचं दर्शन घ्यायला पाहिजे, कारण दिवाळीच्या सुट्टीत ना आम्ही कुठे नाही तर कुठे बाहेर जातोच. पण ह्या वर्षी असं झालं ना, नेत्राची 10वी चालू आहे ना, तर तिचा अभ्यास आहे, ते पण महत्त्वाचं आहे. मेन गोष्ट ती जास्ती लक्ष अभ्यासाकडे देते आणि मग ती टालाटाल करते आणि मग तिला सोडून ना मला जायची इच्छा होत नाही. तर यावेळी ती बोलली आहे मला, तू जा मम्मी, मी करेल हँडल सर्व. तर उद्या ती शाळेत गेल्यानंतर आम्ही विचार करतो एकविराला जायचं करून, 7 वाजता निघायचं करून. त्यासाठी मी आता 2 चिट्या केल्या. ह्या बघा, माझी एक सवय आहे की मी मला तेव्हा माझ्या मिस्टरांचं ऐकायचं नसेल आणि मला माझ्या स्वतःच्या मनाचं ऐकायचं नसेल ना, तर मी या चिट्ट्यांवरच अशा 2 चिट्ट्या करते आणि त्या चिट्ट्यांवरच मी जास्ती विश्वास ठेवते. आता ह्याच्यातली चिट्टी ठरवेल की मी बाईकने जाणार का ट्रेनने जाणार. तर चला आता चिट्ट्या उडूया आणि योगिनी मॅडमला सांगते उडवायला आणि मग मी उचलेल. कोण उचलतंय का चिट्टी, का मीच उचलू?
पप्पा उचलेल तू चिठ्ठी? नाही बोलला पप्पा. हा चल मग. तू आता उडव, नाही तर दीदीला उडवून दे. तू उडवते ना? थांबा. ओके, उडवा चिठ्ठ्या.
बाईक.
हा दाखव मला.
बाईक.
दोन्ही चिठ्ठ्या उघडून बघ, तुझ्यावर मला भरोसा नाही.
त्याच्यामध्ये ट्रेन आहे.
ट्रेन आहे. चिठ्ठीमध्ये आलाय दे बाबू, दाखवूया. फायनली नेत्राने चिठ्ठ्या लिहिलेल्या होत्या, नेत्रानेच उडवल्या आणि योगिनीने उचलले, तर आले बाईक. तर चला उद्या एकविरेला जाऊया बाईकने. मिस्टर नेणार ना तुम्ही काय हो? तर चला, असं असतं, स्वतःवर विश्वास नाही ठेवत, नवऱ्यावर नाही ठेवत, पण ह्या चिठ्ठीवर जास्ती विश्वास ठेवते. खूप वेळेला असं करते मनात ना, कारण हे खरं असतं. मला माझं माझं पर्सनल सांगते मी, कारण मी खूप वेळेला हे आजमवलं आहे. तर चला आता उद्या जायचं आहे एकविरेला. किती वाजता निघणार आहे, किती वाजता उठायला लागेल? आताच वाजले 12:30 बोला. तर चला आता झोपूया. इथेच मी माझं ब्लॉग एंड करते. उद्या मी गेली तर नक्की तुम्हाला समजेलच की मी एकविरेला गेले. आधी उठून दे तरी. नेत्राची शाळा आहे, तिच्यासाठी भाजी चपाती पण करायची आहे. तर चला आजचा ब्लॉग आता इथेच एंड करते. तुम्हाला प्लीज माझे ब्लॉग आवडत असेल तर तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.